आपण आयुष्यात पहिल्यांदाच प्रेमात पडतो, तसेच काही क्षण देवगड बीचचे सौंदर्य पाहून देवगड बीच जर तुम्ही प्रेमात नाही पडलात तर नवलच. सुंदर, शांत, निरागस, पांढऱ्या शुभ्र वाळूचा आनंद घेण्यात वेगळं सुख आणि समोर दिसणारा देवगड किल्ला. आणि
नमस्कार मित्रपरिवार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. कोकणातील दुसरं ठिकाण म्हणजे आम्ही आलो आहोत देवगड बीचला. सुंदर अशी झाडं, सुरुवातीला नारळाची झाडं भेटली, तिथे शूट करणार होतो मी, पण बॅग खूप जड होती म्हणून पहिली बॅग ठेवली. निखिल आराम करतोय आणि मी मस्तपैकी सुंदर असा सह्याद्रीचा अनुभव घेतोय. आपला खूप प्रसिद्ध कोकणातील म्हणजे आपला देवगड जिल्ह्यातील देवगड बीच खूप प्रसिद्ध असा सुंदर आणि मनमोहक. थोडी शांतता आहे, बीचवरती कोणच नाही आहे, थोडेसे काही वयोवृद्ध माणसं आहेत थोड्या प्रमाणात, बाकी बीच शांतता आहे. बीच बघू शकता तुम्ही, मस्त निरागस समुद्रता, समुद्राची शांतता आणि सुंदर असा व्ह्यूज आणि नजारा. मी इथे एक तास किंवा अर्धा तास थांबेल, त्याच्यानंतर मी इथून निघेल तो देवगड किल्ल्याला, नाही तर तारामुंबरी विठ्ठल मंदिरला. देवगड बीचच्या त्या वरच्या साईडला ते दिसतात ते आपला पवनचक्की आहेत. खूप वेळा फोटोमध्ये बघितल्या होत्या, पण हा समोरासमोर डोळ्याने बघतोय, खूप सुंदर वाटतंय. इथे निखिल थोडासा बोर झाला होता, म्हणजे थोडीशी मस्ती करायची सुरुवात झाली आहे.
पांढऱ्या शुभ्र वाळूतून बिना बोटाचं बिना सॉक्सचं मस्तपैकी अनवाणी चालण्यात वेगळीच मजा येत होती. खरा आनंद भेटला तो बीचवरती कोणीच नव्हतं, खूप शांतता होती. कमीत कमी पाच सहा पर्यटक होते, बाकी कोणीच नव्हतं.
पवनचक्क्या, देवगड बीच आणि कोकण स्वर्ग आयुष्यात अजून बघा. सुंदर दिसणाऱ्या पाठीमागे पवनचक्क्या आणि सुंदर असा पांढऱ्या वाळूंचा समुद्रात असणारी ही आणि असा पाठीमागे सुंदर असा समुद्र आणि असा सूर्यदेवता मस्तपैकी माथ्यावर आहे आणि असे नयनरम्य सुंदर सुख फक्त आणि फक्त कोकणातच अनुभवू शकतो. याची देह याची डोळा, सुंदर दिवस.
देवगड हे ठिकाण प्रसिद्ध आहे ते देवगडच्या हापूस आंब्यांसाठी आणि त्याहूनही वर्षभर सुंदर सहली अनुभवता येतील असे सुंदर सुंदर ठिकाण देवगडमध्ये आहेत. जर तुम्हाला देवगडला यायचं असेल तर मुंबईवरून खूप मोठ्या प्रमाणात देवगडसाठी गाड्या आहेत. देवगड एस टी डेपोपासून जवळच दहा मिनिटावरती देवगड हा सुंदर असा बीच आहे आणि देवगड किल्ला दिसतो तर समोर आहे. तर तुम्ही दोन ठिकाणं एका दिवशी सहज करू शकता. देवगड बीचवरती मी फक्त अर्धा तास थांबणार होतो, पण चक्क दीड तास तिथे वेळ घालवला आणि कधी वेळ गेला समजलंच नाही.
देवगड बीचवरती एवढी शांतता आहे ना, कोणीच नाही आहे, फक्त मी आणि निखिल आहे आणि काही एक दोन पर्यटक होते ते सुद्धा गेलेत. आणि पूर्ण मस्त निरागस शांतता. पहिल्यांदा कुठल्या तरी बीचवरती येऊन एवढी शांतता अनुभवतोय मी. आणि सुंदर सुंदर असे फोटो काढले. आणि आता आम्ही तिथे जात आहोत पवनचक्कीच्या इथून. पवनचक्कीच्या इथून तिथून एक जो व्ह्यू येतो, म्हणजे तो देवगडचा खूप स्पेशलिस्ट खूप सुंदर असा व्ह्यूज येतो, व्ह्यू असतात, तिथून छान असे फोटो येतात. तर तो व्ह्यू बघू कॅचअप होतोय का आपला. आणि त्याच्यानंतर आपण बॅगा आपल्या इथंच ठेवल्या आहेत, बॅगा घेऊन आपण देवगड फोर्टला निघू. तर अशा पवनचक्क्या ज्याच्याने कोकण विभागाला खूप अशा प्रमाणात सौर ऊर्जा भेटते, सुंदर अशा मस्तपैकी छान वाटतात. आणि हा सूर्यनारायण, सूर्यास्ताची वेळ झाली आहे, पण नक्की सूर्यास्त कुठून पा पाहायचं आहे ते अजून ठरलं नाही आहे. तारामुंबरी बीच की देवगड किल्ल्यावरून की इथूनच बघू, हे अजून नक्की नाही ठरलं आहे.
देवगड बीचच्या इथे चालून जेवढं सुख भेटत नाही तेवढं पवनचक्कीच्या इथे वरती येऊन जो लॅम्प स्टँड बनवला आहे तिथून जो देवगड बीच दिसतो आणि जो अनुभव भेटतो खूप सुंदर. आणि इथून पायऱ्यावर येताना एवढं सुंदर सुंदर फोटो आलेत ना, खरंच मस्त.
आपला आजचा पार्टनरने खूप सुंदर फोटो काढले देवगड बीचवरती. दिवसभरात आम्ही दोनच ठिकाणं फिरलो, पण प्रवासात खूप वेळ गेला, पण मस्त आहे कोकण फिरण्यासारखं, खूप सुंदर आहे. त्याच्यासाठी कमीत कमी आठ किंवा पंधरा दिवसही कमी पडतील, पण येणाऱ्या दत्तजयंतीला आलो किंवा इतर वेळेला आलो तर आपण सहज एक दोन एक दोन ठिकाणं करून कोकण थोडा काय होईना आपण कंप्लीट पूर्ण करू शकतो. मित्रांनो, चॅनल आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि सुंदर अशा मनमोहक अशा देवगड किल्ल्याला नक्कीच भेट द्या.